हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान, मस्त आणि मजेत असाल. मी वर्षा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Varsha's Vlog. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्या घराची Home Tour. तर मी माझं घर नीटनेटकं, स्वच्छ, सुंदर आणि आकर्षक कसं ठेवण्याचा प्रयत्न करते, त्यासाठी मी काय काय करते, या सगळ्या गोष्टी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर कसं होतं ना मैत्रिणींना, आपण घर बनवण्यासाठी आयुष्यभर मेहनत करतो आणि आपल्याला सुखाचं, हक्काचं घर मिळावं यासाठी आपण आयुष्यभर प्रयत्न करत असतो आणि ते घर आपण सुंदर, छान, आकर्षक आणि नीटनेटकं कसं राहील याची सुद्धा काळजी घेत असतो. तर तसंच आमचं सुद्धा आहे. तर हे घर घेण्यामागचे स्ट्रगल भरपूर आहेत. तर मिस्टरांनी भरपूर सारे कष्ट करून हे घर घेतलेलं आहे आणि लग्नाच्या आधीच हे घर घेऊन ठेवलेलं होतं. तर खूप छान सेंटर प्लेसला आमचं घर आहे आणि खूप स्पेशियस सुद्धा घर आहे. घर घेण्यासाठी त्यांनी भरपूर शोधाशोध केली आणि मग शेवटी हा फ्लॅट फायनल केला होता. तर 2 BHK माझा फ्लॅट आहे आणि खूप छान आहे. तर आता आपण सुरुवात करूया माझ्या घराच्या होम टूरला. तर हा आहे माझ्या घराचा एंट्रन्स. तर थर्ड फ्लोअरला आम्ही राहतो आणि आमच्या बाजूलाच म्हणजे दरवाजाच्याच बाजूला लिफ्ट आहे. तर लिफ्टचं बटनाचा जो बॉक्स आहे ना, त्याच्या बाजूला मी छोटीशी एक फ्रेम हँग करून घेतलेली आहे. त्याच्याच खाली शू रॅक ठेवलेला आहे आणि हा आहे आमचा दरवाजा. तर हा मेन डोअर आहे. तर मेन डोअर म्हणतो ना आपण, जितका आपला दरवाजा सुशोभित राहिला, आकर्षक राहिला, तिथे लक्ष्मी येते. आणि जिथे दरवाजावर छान असं रांगोळी वगैरे, हळदीचं लेपन वगैरे केलं असेल उंबरठ्याला, तर तिथे निगेटिव्हिटी कमी होते, वास्तुदोष कमी होता, जे पित्रांचे दोष असतात ते कमी होतात. तर त्यासाठी रोज मी ना छान असं रांगोळी वगैरे दरवाजात काढते, जेणेकरून निगेटिव्हिटी सगळी दूर व्हावी. तर लिफ्टच्याच समोर स्टेअर केससुद्धा आहेत आणि अशा आहे आमच्या स्टेअर केस. त्यानंतर मग बघा, तर हा आमचा मेन डोअर आहे, हा आमचा एंट्रन्स आहे. दरवाजाच्या बाजूला छोटासा शू रॅक करून घेतला आहे, जो की तुम्हाला खाली दिसतोय फ्रेमच्या खाली. चला तर मग आता आपण घरात एंट्री करूया आणि मी तुम्हाला आता दाखवते की माझं घर मी कसं ठेवते. तर चला, स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा घरामध्ये. तर घरात कोणीही एंट्री केल्याबरोबर आहे ना, आपल्या घरात छान अशा त्याला पॉझिटिव्ह वाईब्स यायला पाहिजे आणि छान असं छान घर आपलं त्याला प्रसन्न भासायला हवं. तर यासाठी ना आपण जर घरात छोटे छोटे डेकोरेशन किंवा मग त्याला थोडंसं सजवण्याचा प्रयत्न केला ना, तर आपोआपच घरात छान असं पॉझिटिव्ह वाईब्स येतात. तर मी ना दररोज आमचं हळदीचं लेपन गुरुवार, शुक्रवार आणि पौर्णिमा अमावस्येला होत करत असते मी. तर बघा, इथे छान असं उंबरठ्याला हळदीचं लेपन करून उंबरठ्यावर रांगोळी काढली. छोटंसं परत दरवाजाजवळ एक पायरी ठेवून, फरशी ठेवून रांगोळी काढलेली होती आणि मस्त धूप वगैरे लावते मी छान, जेणेकरून छान असं प्रसन्न वातावरण वाटतं आपल्या घरात. आणि दरवाजातून बघा, हा छान असा माझा हॉल दिसतो. तर हा आहे मेन डोअर. मेन डोअरला छान तोरण वगैरे हँग केलेले, जे की तुम्ही पाहिलंच. तर मेन डोअरपासून आपलं एंट्रन्स बाहेरचा असा दिसतो. तर दरवाजाच्याच डाव्या बाजूला एक छोटंसं प्लांट ठेवलेलं आहे मी आणि त्याच्यावर एक छोटंसं हँगिंग लावलेलं आहे आणि त्याच्यावर एक स्लोगन लावलेलं असलेली हे जे नेम प्लेट्स आहेत, तर हे मी ऑनलाईन मागवलेलं होतं. ज्या गोष्टी ऑनलाईन मागवल्या असतील त्याची सगळ्यांची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तर अशा पद्धतीने ही जी एंट्रन्सच्या बाजूची जी डाव्या साईडची भिंत आहे, तर अशी डेकोरेट करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यालाच लागून आमचं TV आम्ही तिथे हँग केलेलं आहे. TV जवळ दोन कॉर्नर असे हँग केलेले. एका कॉर्नरवर जेवढ्या देवाचे स्टॅच्यू वगैरे होते ते ठेवलेले आहेत. खालच्या जे कॉर्नर होतं तिथे TVचा सेट टॉप बॉक्स ठेवला आहे. नंतर इकडे महाराजांची मूर्ती ठेवलेली आहे, स्टॅच्यू. नंतर इकडे ठेवलेला आहे. त्यानंतर मग त्या भिंतीला आम्ही TV hang करून घेतलेला आहे. आम्ही काही स्पेशल TV unit वगैरे बनवलेलं नाही आहे. तर हॉलचं आमचं फर्निचर बनवलंच नाही आम्ही. तर किचन आणि बेडरूम फुल फर्निशर्स आहेत, पण हॉल काही केला नाही होता फर्निश. तर हळूहळू एक एक गोष्ट होते, त्याप्रमाणेच आम्ही हळूहळू एक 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 गोष्टी केल्या होत्या फर्निचर. त्यानंतर बघा, हे जे TV unit आहे असं दिसतं. आणि त्यानंतर मग TV युनिटच्याच बाजूला आहे ना मोठी गॅलरी आहे, म्हणजेच बाल्कनी आहे. तर बाल्कनी बघा ही अशी आहे आणि बाल्कनी आणि जे किचनची एंट्रन्स आहे तिथे अशी एक वॉल आहे आणि तिथेच खाली आम्ही सोफे ठेवलेले आहेत. तर ह्या दोन सोफ्याच्या चेअर आहेत आणि त्याच्याच वर आहे ना आरवच्या फोटोची फ्रेम हँग केलेली आहे. त्यानंतर मग आमच्या किचनची सुरुवात होते इकडून आणि ही आमची हायलायटेड वॉल आहे हॉलची. तर त्याच वॉलला आहे ना पूर्वेच्या कडे तोंड करून गजानन महाराजांचा फोटो ठेवला आहे आणि त्याच्याच खाली डायनिंग टेबलसुद्धा ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने हा हॉल आहे माझा आणि 4 सीटर असा आमचा डायनिंग टेबल आहे. त्यानंतर कोपऱ्यात एक छोटंसं कॉर्नर वगैरे ठेवलेलं आहे. तर बघा, असा आमचा किचनचा एंट्रन्स आहे. किचनची जी वॉल आहे हॉलमधली तिला गणपती बाप्पांची फ्रेम हँग केलेली आहे. इकडे ही छोटंसं एक शोपीस हँग केलेला आहे. त्यानंतर महाराजांचा फोटो आणि जो की आम्हाला येता जाता आम्हाला दर्शन होईल अशा पद्धतीने आम्ही तो तिथे ठेवलेला आहे. त्यानंतर मग हे एक कॉर्नर आहे, तर हे मी एक एक्झिबिशनमधून घेतलेलं होतं आणि इथे 2-3 जे शोपीस वगैरे होते ना ते ठेवलेले आहेत. त्याच्याच बाजूला आमचा डायनिंग टेबल असतो. तर 4 सीटर वुडन मार्बलचा आमचा हा डायनिंग टेबल आहे. तर खूप छान क्वालिटीसुद्धा आहे. त्याच्याचवर एक मी फ्रूट बास्केट ठेवलेली असते आणि एक नॅपकिन चेअरवर ठेवलेला असतो. तर अशा पद्धतीने हायलायटेड वॉल मी कव्हर केलेली आहे. त्यानंतर मग त्याच्या बाजूच्या वॉलला हे दोन टी लाईट्सचे जे हँगर्स आहेत, वॉल हँगर्स, तर ते लावलेले आहेत. तर खूप छान दिसतात. ते सुद्धा मी बरेच वर्षापासून अमेझॉनवरून मागवलेले होते. त्यानंतर ही एक फ्रेम हँग केलेली आहे जी की माझ्या फ्रेंडने मला दिली होती आणि त्याच्याच खाली सोफा आमचा आहे. तर 3x2 असा आमचा सोफा आहे आणि छान असा मस्त, बरेच दिवस झाले त्याला. तर आता थोडासा खराब झाला आहे, पण आता आपलं काम धकतो तोपर्यंत आपण धकवतो अशा पद्धतीची गोष्ट आमची सुद्धा आहे. त्याच्याच वरती आम्ही एक क्लॉक हँग करून घेतलेला आहे. हे सुद्धा मी ऑनलाईनच मागवलेलं होतं. तर अशा पद्धतीचं हे क्लॉक आहे आणि त्याच्या बाजूला व्हिडिओ डोर बेल आहे आमचं. तर व्हिडिओ डोर फोन होता आमचा, तर तो आता आमच्या विरूने तोडलेला आहे. त्यानंतर मग आमची अशी सिलिंग आहे. तर घर थोडंसं तुम्हाला जुनं वाटत असेल, कारण घराला 13 वर्ष झालेली आहे, त्याच्यामुळे थोडंसं घर जुनं आहे. आणि हा मेन डोरचा डोर आहे.
तर हॉलमधून आपल्याला बाहेरचा एंट्रन्स असा दिसतो आणि अशा पद्धतीने मग सगळं आमचं हॉलचं आहे. आणि इकडून आपण जर पाहिलं ना तर मग इथे आम्ही एक हॉलमध्ये झुला टांगलेला आहे, जे की TV समोर आहे आणि आरव तिथे बसूनच आमचा TV बघतो आणि झुल्याच्या समोरच मग गॅलरी आहे. तर बाल्कनी पण बऱ्यापैकी माझी मोठी आहे. सगळे ट्रीज जे आहेत आपले प्लांट सगळे मी त्या गॅलरीमध्ये ठेवलेले आहेत. तर आता मला हे झाडंसुद्धा चेंज करायची आहेत, पण बघूया आता कधी मुहूर्त लागतो. त्यानंतर बघा, छान अशी काचेची रिलिंग आहे सगळी गॅलरीला आणि इकडे स्टोरेज मी ठेवते, जे आपल्या अडगळीच्या वस्तू असतात त्या इकडे मी अशा पद्धतीने त्याला थोडंसं झाकून वगैरे ठेवण्याचा प्रयत्न करते. आणि इकडे कपडे वाळायच्या दोऱ्यासुद्धा आहेत आणि स्टँडसुद्धा आहे. त्यानंतर बघा, तर असा माझा गॅलरीचा व्ह्यू आहे. त्यानंतर इथे एक स्टेप आहे हॉलमध्ये एंटर करण्यासाठी. इथून मग आपला हॉल सुरू होतो गॅलरीतून सुद्धा आणि अशा पद्धतीने आपला हा हॉल आहे. त्यानंतर मग आता तुम्हाला मी दाखवते किचन. तर हॉलच्या अगदी डाव्या बाजूला किचन आहे. तर किचन टूरचा व्हिडिओ ऑलरेडी मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्हाला मी माझा किचन नीटनेटका आणि छान असा स्वच्छ आणि आकर्षक कसा ठेवण्याचा प्रयत्न करते हे जर बघायचं असेल तर मी आता इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक देते किचन टूरच्या, तर तिथे जाऊन तो व्हिडिओ नक्की बघा आणि आवडला तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर किचन माझा 2 प्लॅटफॉर्ममध्ये डिवाइड होतो. तर एक असतो मेन प्लॅटफॉर्म आणि दुसरा आहे सर्व्हिस प्लॅटफॉर्म, जो की तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर सर्व्हिस प्लॅटफॉर्मच्याच बाजूला मी फ्रीज ठेवलेला आहे. फ्रीजवर छोटे 2 पॉट ठेवलेले आहे. एक आर्टिफिशियल पॉट आहे आणि एक आहे आपलं मनी प्लांटची कटिंग एका बरणीमध्ये ठेवलेली होती मी. आणि त्यानंतरच त्याच्या बाजूलाच कॅलेंडर वगैरे हँग करून घेतलेले आहे. आणि सर्व्हिस ओट्याच्या वरती मी छान असे कॅबिनेट्स बनवून वरती लाफ्ट बनवून घेतलेले आहेत. तर सर्व्हिस ओट्यावर आहे ना मी एकदम मिनिमम वस्तू ठेवण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून तो सर्व्हिस ओटा छान असा मोकळा सुटसुटीत दिसेल. तर यासाठी इथे मी फक्त एक माझं जे mixer grinder cum food processor ते एक केटल आणि एक दोन खाऊचा डबा जर वर असला तर तेवढाच ठेवायचा प्रयत्न करते. आणि ह्या सिंकमध्ये सगळे आमचे भांडे घासून होतात. तर अशा पद्धतीने माझ्या एवढ्या सगळ्या किचन ट्रॉल्याज आहेत मेन प्लॅटफॉर्मला आणि जे सर्व्हिस प्लॅटफॉर्म आहे तर तिथे फक्त मी डोर्स लावून स्टोरेज करून घेतलेला आहे आणि 3 बर्नरचा माझा गॅस आहे. इथे छोटंसं स्टोरेज रॅक आहे. तर तुम्हाला जर किचन व्हिडिओ पूर्ण बघायचा असेल, किचन टूर बघायची असेल तर नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन किचन टूर टाका, तर नक्कीच तुम्हाला तिथे व्हिडिओ येऊन जाईल आणि तो तुम्ही बघू शकता. तर किचन आणि च्या बाजूलाच आमचं ड्राय बाल्कनी होती, पण मग मी त्याला स्टोरेज युनिट किंवा आपलं स्टोर रूमसारखं यूज करून घेतलेलं आहे. तर इथे माझा मी भांड्यांचा रॅक ठेवते आणि त्या रॅकवर सगळे माझे डबे एक्स्ट्राचे जे ताटं, डिश, तवे असतात ते, त्याच्याच बाजूला कांदा लसूणाचा ट्रे ठेवते, नंतर भांड्यांची जाळी ठेवते आणि तिथेच आमचं मोठी एक छान खिडकी आहे. खिडकीच्या वर थोडंसं लाफ्ट मिळतो तिथे ना डबे किंवा बॉक्सेस वगैरे असतात ते ठेवते. तिथेच मग मला ईशान्य कोपरा मिळत होता किचनच्या ड्राय बाल्कनीमध्ये, तर तिथे मी देवघर ठेवलेलं आहे आणि अशा पद्धतीने सगळं माझ्या गोष्टी इथे मी अरेंज केलेल्या आहे देवाच्या. आणि देवघराच्याच बाजूला आहे ना छोटे मोठे देवपूजेचे जे वस्तू लागतात तर त्या ठेवलेल्या आहेत. तर ड्राय बाल्कनीचा उपयोगसुद्धा मी अशा पद्धतीने करून घेतलेला आहे, तुम्ही इथे बघू शकतात. आणि छान असं मस्त हवेशीर आणि भरपूर उजेड येतं किचनमध्ये ह्या खिडकीमुळे. भरपूर मोठी खिडकी असल्यामुळे ना भरपूर सारी हवा उजेड येतं. तर अशा पद्धतीने माझा किचन आहे. त्यानंतर आपण जर किचनमधून बाहेर पडलो तर हॉलच्या अगदी समोर किचनमधून बाहेर पडल्यानंतर डायनिंग टेबल येतो आमचा आणि डायनिंग टेबल आणि किचनचा व्ह्यू व्यवस्थित असा ॲक्सेसेबल आहे. तर हॉलच्या समोरच आमचा मास्टर बेडरूम आहे आणि मास्टर बेडरूममध्ये आम्ही समोरच आहे ना ड्रेसिंग टेबल बनवून घेतलेला आहे. तर ड्रेसिंग टेबल पण भरपूर मोठा आहे आणि अशा पद्धतीने त्याला मी ठेवण्याचा प्रयत्न करत असते. तर सगळा जे माझं मेकअप किंवा ज्वेलरी असते तर सगळे ते इकडे मी ऑर्गनाईज करून ठेवलेली आहे. तर भरपूर मोठं स्टोरेजसुद्धा मिळतं मला आणि कारण ना हे खाचे होते आमचे, तर इथेच आम्ही छान असं फर्निचरने ती स्पेस युटिलाइज करून घेतलेली आहे. तर वरतीसुद्धा स्टोरेज आहे आणि ड्रेसिंग टेबलच्याच बाजूला छान अशी मोठी विंडो आहे आणि विंडोच्या वर आम्ही AC लावलेला आहे. तर आहे आमचा किंग साईजचा बेड आणि आम्ही चारही व्यवस्थित असे तिथे झोपू शकतो अशा पद्धतीने खूप मोठा आम्ही बनवून घेतलेला आहे. तर त्यानंतर बेडरूमला छान असे 3 कर्टन्स हँग करून घेतले आहेत आणि विरांशची छोटीशी फोटो फ्रेम आहे, तर तुम्ही बघू शकतात. आणि फोटो फ्रेमच्याच खाली आम्ही साईड टेबल बनवून घेतलेला आहे. तर साईड टेबल एक स्विच बोर्ड आहे आणि तिथे की आपण मोबाईल वगैरे आपण चार्ज वगैरे करू शकतो. आणि छोटीशी कृष्णाची मूर्ती इथे मी ठेवलेली असते, कृष्ण आणि राधाची. तर साईड टेबलवर छोटंसं पॉट ठेवलेलं आहे मी, जे की आपलं स्नेक प्लांटचं पॉट आहे, कारण ऑक्सिजन लेवल भरपूर आपल्या बेडरूममध्ये हवी यासाठी मग मी ते प्लांट ठेवते. आणि अशा पद्धतीने माझा बेडरूम आहे. तर बेडरूमच्या ज्या वॉलला, ड्रेसिंग टेबलच्या वॉलला हे सगळे चार्ट लावलेले आहेत विरांशसाठी आणि त्याच्याच वर आरवच्या छोट्या लहान होता तेव्हाचं फोटोशूटच्या फ्रेम्स लावल्या आहे. त्यानंतर मग अशा पद्धतीने हे सगळे चार्ट सगळ्या भिंतींना लावले. त्यानंतरच बेडरूमला हायलायटेड वॉल आहे ग्रीन कलरची, पॅरेट ग्रीन कलर आम्ही त्या हायलायटेड वॉलला लावला आहे. आणि त्यानंतर बघा हे साईड टेबलच्या खाली ड्रॉवर्स आहेत तिथे की अशा आम्ही सगळ्या गोष्टी फाईल्स किंवा मोबाईलचे जे काही कवर्स वगैरे असतात ते स्टोरेज करू शकतो. तर अशा पद्धतीने आमचा बेडरूम आहे आणि ही ग्रीन कलरची हायलायटेड वॉल आहे, तर बघू शकता तुम्ही. आणि असं वेगळी टाईल्स आहे याला लावलेली आम्ही, जी की बिल्डरनेच आम्हाला लावून दिली. आणि त्यानंतर आमचा हा विरांशचा झोका. तर त्यानंतरच त्याच्याच त्या वॉलला, आमच्या बेडच्या अपोजिट वॉलला ही आमची फ्रेम आहे, फोटो फ्रेम, जी की आमच्या लग्नाच्या नंतरच आम्ही लगेच फोटो काढून फ्रेम बनवून घेतली होती. माझ्या बहिणीने ती आम्हाला गिफ्ट दिली होती. त्यानंतर मास्टर बेडरूमचं हे टॉयलेट आहे. तर टॉयलेटमध्येच मी माझं वॉशिंग मशीनसुद्धा ठेवलेलं आहे, कारण ना मी जे ड्राय बाल्कनी होती ते स्टोरेज युनिट म्हणून म्हणजे स्टोर रूम म्हणून यूज केलेलं असल्यामुळे ह्याच मास्टर बेडरूमच्या बाथरूममध्ये आम्ही काय आंघोळ वगैरे करत नाही, त्याच्यामुळे फक्त मग तो आमचा स्पेस डेड होतो, त्याच्यामुळे मग वॉशिंग मशीन इथे ठेवून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने मोठा असा आमचा हा वॉशरूमसुद्धा आहे. तर बघा इथून सुद्धा माझा हॉल दिसू शकतो. तर एवढा मोठा हा आमचा बाथरूम आहे. त्यानंतर मग बेडरूमच्याच बाजूला जाताना आपल्याला इथून सगळ्या हॉलचा ॲक्सेस मिळतो. तर अशा पद्धतीने आमचा हॉल बेडरूममधून इझिली व्हिजिबल आहे. तर त्याच्याच बाजूला आहे ना, मास्टर बेडरूमच्याच बाजूला आमचा चिल्ड्रन्स बेडरूम आहे. तर तिथे आम्ही काय काय ठेवले ते सुद्धा दाखवते. त्याच्या आधी आमचा बेसिन एरिया आहे. तर इथे वॉश बेसिन आहे जे की कॉमन बाथरूमचं आहे. इथे एक नॅपकिन हँगर लावलेलं आहे मी. आणि वॉश बेसिनच्या इथे आमचं जे कपाट होतं ते आताच आमच्या आरूकडून तुटलेलं होतं, तर त्यामुळे असा व्ह्यू दिसतोय तुम्हाला त्याचा. आणि इथे आमचं बाथरूम आहे जे की कॉमन टॉयलेट बाथरूम म्हणून आम्ही यूज करतो. तर अशा पद्धतीने हे आमचं एक वॉशरूम आहे. त्यानंतर मग इथे सगळे मी माझे लागणारे कपडे वगैरे धुण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी ठेवत असते. तर हा आमचा कॉमन वॉशरूमचा एरिया आहे. त्यानंतरचा जो कॉमन बाथरूमच्या बाजूलाच आमचा एक रूम आहे, तो आहे चिल्ड्रन्स बेडरूम आणि दोघं बेडरूम असे हॉलमधून दिसतात. तर चिल्ड्रन्स बेडरूममध्ये आम्ही अगदी एक छोटा बेड ठेवलेला आहे, जो की किंग साईजच बेड आहे, पण ॲज कम्पेअर टू मास्टर बेडरूमच्या पेक्षा तो बेड छोटा आहे. तर इथे विरांशी समोर एक कार ठेवलेली असते आणि बघा हा आहे आमचा चिल्ड्रन्स बेडरूम. तर इथे दोन विंडोज आहेत आणि या भिंतीला जी कॉमन भिंत आहे मास्टर बेडरूमची आणि चिल्ड्रन्स बेडरूमची, त्या भिंतीला महाराजांचे एक फ्रेम लावलेली आहे. इथे विरांशची कार ठेवलेली आहे आणि इथे छोटे छोटे त्यांचे टेडी बियर्स ठेवलेले आहेत. त्यानंतर इथे सगळ्या ह्या वॉर्ड्रोब्स बनवून घेतलेल्या आहेत. तर या रूममध्ये आमच्या 3 वॉर्ड्रोब्स आहे. इथे सगळे माझे एक्स्ट्राचे जे क्लोथ्स असतात, बेडशीट वगैरे ते आणि आरुविरूचे डेली यूजचे कपडे मी ठेवते. त्यानंतर त्याच्या बाजूला छान अशी विंडो आहे आणि इथून सगळा व्ह्यू आपण बघू शकतो बाहेरचा, कारण बाहेरच लगेच रोड आहे. त्यानंतरची ही एक विंडो आहे. तर ह्या विंडोचा एवढा व्ह्यू नाही येत, पण जी बेडच्या वरची विंडो आहे तर तिचा पूर्ण व्ह्यू येतो. त्यानंतर हे एक कबड आहे, ते माझं आहे आणि वरती त्याला स्टोरेज युनिट आहे. तर इथे सगळे माझे कपडे ठेवलेले असतात. त्यानंतर मग सगळ्या साड्या वगैरे इथे सगळ्या गोष्टी माझ्या अरेंज केलेल्या आहेत. त्यानंतर ही बघा, ही विंडोमधून सगळा व्ह्यू तुम्हाला इझिली बाहेरचा दिसतो. तर अशा पद्धतीने छान असा मस्त इकडून सुद्धा व्ह्यू एन्जॉय करू शकतो आपण. त्यानंतर मग बाजूची विंडो आहे आणि नंतरच मग आहे ना, त्यानंतर तिकडे एक मोठं कबड लावलेलं आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतेच. तर ह्या विंडोमधून सुद्धा बाकीचा व्ह्यू आपल्याला दिसू शकतो. आणि इकडे छोट्या मोठ्या माझ्या गोष्टी होत्या त्या ठेवलेल्या असतात. आणि इथे आमच्या आरुविरूचं टेंट हाऊस वगैरे ठेवलेलं आहे आणि इकडे मग त्यांचा टॉईसचा बॉक्स ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने ही सुद्धा भिंत आहे आणि इथे छोटंसं मग मिरर, स्टडी टेबल वगैरे ठेवलेला असतो त्यांचा. तर अशा पद्धतीने हा छोटासा आमचा चिल्ड्रन्स बेडरूम आहे आणि हा आमचं कॉमन वॉर्डरोब आहे. तर इथे यांचे कपडे प्लस माझे आणि आरुविरूचे सुद्धा असतात. तर अशा पद्धतीने हा सुद्धा चिल्ड्रन्स बेडरूममध्ये एवढ्या छोट्या स्पेसमध्ये पण भरपूर साऱ्या गोष्टी आम्ही ठेवलेल्या आहेत. त्यानंतर ह्या वॉलला महाराजांची एक फ्रेम लावलेली आहे आणि आरुविरूचा हा स्टडी टेबल आहे.
तर स्टडी टेबलच्याच बाजूला टॉय बॉक्स वगैरे ठेवलेला असतो माझा. आणि त्यानंतर मग स्टडी टेबलवर इथे आरव विरांश स्टडी करतात आणि हा एवढी स्पेस थोडीशी मोकळीच ठेवतो आम्ही, पण काही गोष्टी आल्या तर मग ती भरते. अशा पद्धतीने हा स्टडी टेबल आणि हा चिल्ड्रन्स बेडरूम आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आपलं छोटंसं 2 BHK माझं घर? आणि आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा आणि जर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया मग अशा छान छान नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला मग अशा छानशा ब्लॉगसोबत इथेच माझा व्हिडिओ संपवते आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद देते. चला तर मग फ्रेंड्स, बाय बाय, काळजी घ्या.